कल्याणमध्ये शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडचे आंदोलन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या पुतळ्याचे शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडने आंदोलन केले आहे. आपटे यांच्या कल्याण बाजारपेठेतील बंद घराच्या दारावर आंदोलकांनी जयदीप आपटे शिवद्रोही असल्याचा फोटो चिटकवला आहे. तसेच दारासमोर अंडी फोडून निषेध व्यक्त केला आहे.
जय जिजाऊ. आम्ही आज कल्याण येथे शिवद्रोही जयदीप आपटेचा निषेध केलेला आहे. ह्या जयदीप आपटेनी राजकोट किल्ल्यावर, मालवणमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या अवलादीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.